नमस्कार मित्रांनो, मी तुमचा आवडता नागेश. तर आज चर्चा करणार आहे मोस्ट पॉप्युलर युट्यूबर elvish Yadav.
अरे elvish भाई के आगे कोई बोल सकता है क्या? elvish भाई।
ह्यांचा एक सिस्टम आहे आणि सिस्टम हे हॅक करून टाकते. हो, आणि हे बिग बॉस विजेता पण आहे आणि यांची फॅन फॉलोइंग खूप तगडी आहे. भारतातच नाही तर भारताच्या बाहेर पण आहे.
मार दूं?
हम तो सिस्टम ही सिस्टम कर रहे, करोगे सिस्टम?
आणि यांना कोणी लहान लहान लेकरापासून यांना ओळखतात. यांची फॅन फॉलोईंग चांगली आहे सगळं. आणि मी सुद्धा एक त्यांचा फॅन आहे. आणि मेन म्हणजे त्याचा हा एक सिस्टम आणि सिस्टम elvish भाई हॅक करून टाकते. तर त्याच्याबद्दलच आपण बोलणार आहोत.
अचंभा ही हो रहा है कि क्यों हो गया और शायद कई दिन तक नींद भी ना आए। अपने बच्चे का सवाल है, आपको पता ही कि बच्चा जो है यूट्यूबर है।
तर मित्रांनो, खरंच elvish यादवच्या घरी फायरिंग झाली आहे का? हो मित्रांनो, elvish यादवच्या घरी सकाळी 5 वाजता 2 लोक आले आणि गोळ्या झाडल्या. तेव्हा फक्त घरात दोघंच जण होते, म्हणजे elvish यादवचे आईबाबा. आणि हे सुमारे पहाटे झालेलं आहे. याची CCTV video आली आहे, हे पाहू शकता तुम्ही.
छः छः चलाई दोनों ने।
चेंज कर दो।
12 हो चुकी है।
20 22। इसमें आवाज़ नहीं है सर, जो मैंने बनाई थी।
दूसरी बात है कि ना तो हमारे आज तक किसी दुश्मनी है और ना ही कोई हमारे पास कोई ऐसा मैसेज वैसेज आया है कि भाई मान लो जो आपका अगला क्वेश्चन होता है मैं पहले बता देता हूँ, आज तक तो है नहीं। अब हुआ ये है कि भाई हमें भी अचंभा ही हो रहा है कि क्यों हो गया और शायद कई दिन तक नींद भी ना आए। अपने बच्चे का सवाल है, आपको पता ही कि बच्चा जो है यूट्यूबर है। तो मेन गेट से जो है ताबड़तोड़ गोली आज चलाई गई है। CCTV से पुष्टि होगी जिसकी कि भाई 3 बदमाश आए हैं, जो भी हमलावर है बाइक पे, कम से कम 20-25 हैं, शायद लगता है इससे ज़्यादा भी है, वो तो पुलिस जाने। उन्होंने सारी टीमें सुबह हमने सूचना दे दी थी, आ गई सारी टीमें और अपना काम करके अभी जांच में लगी हुई है। और I hope कि गुड़गांव पुलिस है जल्दी से जल्दी इस चीज़ को पता लगा देगी और प्रशासन और सरकार का पूरा सहयोग चाहिए हमें। तो
कितने बजे की लगभग घटना है और कितने लोग आए थे? आपने सीसीटीवी
5:30 बजे की है, देखा हमने सीसीटीवी, 5:30, 5:25।
जब ये फायरिंग हुई
तीन दिखाई दे रहे हैं जी, एक बाइक पे जाते हुए और फिर दो इधर से बाइक खड़ी करके दो इधर आए हैं।
घर में कौन कौन मौजूद था उस वक्त जब ये
घर में सभी रहते हैं जी, घर में।
क्या एल्विश भी यहीं पर, एल्विश भी मौजूद था मौके पर?
एल्विश नहीं है यहाँ पे। नहीं, वो तो अपने काम से गया हुआ है।
तर मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की एल्विश भाऊचं घर हरियाणामध्ये एक गुडगावमध्ये आहे आणि हे ज्यानं कोणी केलं असन ते तर फसणारच आहे. तर असं करायला नाही पाहिजे. आणि घर मेन म्हणजे रोड टच आहे आणि हे पाहू शकता तुम्ही किती मोठं घर आहे भाऊचं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि एल्विश भाऊचं घर तर तुम्ही पाहिलंच आहे कसं आहे काय आहे. एल्विश भाऊचे व्हिडिओ बी पाहत असाल तर कृपया मला फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक कमेंट शेअर नक्की करा आणि नेक्स्ट पार्ट सांगा मला कसा करू काय करू. जय हिंद.